इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडियावाले यांचा मनापासून मी स्वागत करतो. मागण्या सोप्या आहे साहेब, मागण्या काय जास्त नाही आहे. त्या मागण्या तुम्हाला मान्य करायच्या आहे. मागण्या अशा आहे, आमचं सातत्याने म्हणणं आहे का शिर्डीचे चारही गेट खुले झाले पाहिजे, झाले पाहिजे का नाही? अरे झाले पाहिजे का नाही? फक्त आत गेला पाहिजे आणि बाहेर आला पाहिजे, एवढं सोपं साधं गणित आपल्याला करायचं आहे. कारण इथं असलेले अधिकारी आपण सोडून बाकीचे अधिकारी फक्त वेगवेगळ्या प्रकारच्या काढ लावत्या आणि आपल्याला वेळ नियोजन करतात, त्यामुळे आम्हाला शिर्डीकरांना त्रास होतो. होतो का नाही त्रास आपल्याला? कारण आमच्या बापदाद्याचे मंदिर आहे ग्रामदैवत, त्याच्यामध्ये शिर्डी मंदिर आहे, महादेव मंदिर आहे, गणपती मंदिर आहे, सगळ्या प्रकारचे मंदिर आहे. त्याच्यासाठी सुद्धा आमच्या लोकांची अडवणूक केली जाते. या आमच्या ग्रामस्थांना साधं सोपं दर्शन घेता आलं पाहिजे. जसं कोर्टच्या अगोदर दर्शन चालू होतं त्याप्रमाणे दर्शन घेता आलं पाहिजे का नाही? कोर्टच्या अगोदर दर्शन चालू होतं का नाही? मग साहेब तुम्ही आता आम्हाला विनंती करायची आहे, इतकं सोपं साधं असताना चारी गेट खुले केले पाहिजे. पंधरा दिवसाच्या आत जर नाही खुले केलं तर याच्यापेक्षा मोठं आंदोलन आम्ही आपल्या गेट समोर करणार आहे आणि उपोषण करणार आहे. आंदोलन म्हणजे उपोषण करणार आहे. ते उपोषण सोडायला सुद्धा तुम्हाला यावं लागेल. जेव्हा गेट खुला होईल तेव्हा तुम्हाला यावं लागणार आहे. आठ दिवसात का पंधरा दिवस देऊ साहेबांना परत पुढे बाहेर जायचं होतं. आणि साहेब लाऊड लाऊड काउंटरचा जो विषय होता तो प्रत्येक ठिकाणी बाहेर गेटच्या ठिकाणी लाऊड काउंटर चालू केलं पाहिजे का नाही? लाऊड काउंटर चालू केलं पाहिजे का नाही? स्पेअर पार्टची व्यवस्था केली पाहिजे का नाही? साहेब हा जनतेचा आवाज आहे, हा भक्तांचा आवाज आहे. हे कुठले लोक बाहेरचे नाही आहे, हे स्थानिक व्यापारी आहे, स्थानिक व्यापारी आहे, स्थानिक प्रतिनिधी आहे. या सगळ्यांचं म्हणणं आहे हे सगळ्यात सोपं चालू झालं पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची भावना आहे. आणि काल आमच्या मित्रांनी काही मोर्चा आणला होता, पण मी तुम्हाला सांगितलं परवा आणला होता, ते गावकरीच आहे, त्याच्याबद्दल नाही. पण आमचं म्हणणं आहे व्यापाऱ्यांसाठी आम्ही हा मोर्चा आणला. आमचं म्हणणं आहे कुस्ती आम्ही लावली आणि कुस्तीचं मैदान सुद्धा आम्ही जिंकणार आहे, हे पण या निमित्तानं सांगतो. कुस्ती आम्ही तुमच्याबरोबर लावली, स्वतःबरोबर लावली. कारण पंधरा दिवसापूर्वी आम्ही, वीस दिवसापूर्वी, एक महिन्यापूर्वी मी कमलाकर भाऊ आणि किशोर गंगाळ आणि व्यापारी साहेबांकडे गेलो. साहेबांना सांगितलं चारी गेट खुले करा. त्याच्यानंतर व्यापाऱ्यांची बैठक झाली. व्यापाऱ्यांच्या बैठकीमध्ये असं ठरलं आपल्याला शुक्रवारचा दिवस दिला पाहिजे आणि शुक्रवारी सगळे व्यापारी गावकऱ्यांना निरोप देऊन आपल्या समोर चर्चा करायची असं ठरलं होतं ना साहेब. आम्ही चुकीचे बोलणार नाही, चुकीचे बोलायची सवय नाही आम्हाला. काही लोक नुसते येतात आणि नुसते आंदोलन करतात आणि नुसते कागद देतात निघून जात्या. आमचं म्हणणं गेट खुलं झालंच पाहिजे का नाही?
चारी गेट खुले पाहिजे का नाही? दारू काउंटर झाला का पाहिजे? हे सगळं करत असताना साईबाबा संस्थांचं पहिलं इतकं चांगलं होतं का साईबाबांच्या पेटीमध्ये भरभरून दान यायचं. आता साईबाबाच्या पेटीत का दान येत नाही? कारण भक्तांना इथं अडवणूक केली जाते, भक्तांना कुठल्या प्रकारची व्यवस्था दिली जात नाही. एकदा भक्तामध्ये आला तर परत त्याला आतमध्ये येत नाही, इथं नामस्मरण करावं लागतं, सत्यनारायण पूजा केली जाते. मंदिरात त्याला वाटतं की बाबांच्या समोर बसलं पाहिजे, अशा प्रकारची प्रत्येकाची भक्ताची भावना आहे आणि त्यासाठी आपण चारी गेट खुले पाहिजे ही सातत्याने आमची मागणी आहे. तुमच्या भाऊ कुठे? हे व्यापारी आहे, हे व्यापारी आतापर्यंत पंचवीस वर्षाच्या राजकारणात हे व्यापारी कधी पण काही मोठ्या ठिकाणी आलेले आहे, पण आज पहिल्यांदा व्यापारी आले. व्यापाऱ्यांचा सुद्धा ग्रामस्थांच्या वतीने मनापासून धन्यवाद. साहेब, तुम्ही आता मनामध्ये असं आणा का आपल्याला आज संध्याकाळीच गेट खुलं झालं पाहिजे. आता नको, पंधरा दिवस नको, आज संध्याकाळी बाबाची आरती संपली की तुम्ही आम्हाला बोला, व्यापाऱ्याला बोला आणि आमच्या नाही तर तुमच्या हस्ते ती चावी खोलून द्या, असं आमचं म्हणणं आहे. बरोबर आहे का नाही? का साहेब किती प्रेम करतात, किती आमच्या शिर्डीकर प्रेम करतात. बाकीचे कोणी जर अधिकारी असले ना, आमचे लोक एवढं प्रेम करीत नाही, आमचे लोक वेगळं काहीतरी करतात होत्या. पण आज सगळ्यांनी सांगितलं आपले साहेब आहे, आपल्यासाठी त्यांच्या भावना आहे, म्हणून ते घर खुलं करतील का नाही? खुलं करतील. मी त्यांना आश्वासन दिलं खुलं करतील. माझ्या साहेबांना सुद्धा सांगितलं मला खुलं करणार, तर मी मी साहेबांना सांगतो, माझ्या प्रकारचा रिपोर्ट देतो आणि संध्याकाळच्या आत गेट खुलं करा असं म्हणून. आणि आज साहेब तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, स्वयंस्फूर्तीनं सगळे दुकानदार आलेले आहे, सगळे मार्केट बंद आहे काही ठिकाणी, तुम्ही जाऊन पहा, न सांगता बंद आहे. फक्त आम्ही काल व्हॉट्सअपवर केलं, सगळ्या सर्व जाती धर्माचे सर्व धर्म समभाव सप्ताह एक हा संदेश देणारे बाबांच्या नगरीमधून आज या प्रकारचा पहिल्यांदाच संस्थेमध्ये एवढा मोठा मोर्चा आलेला आहे, हजारोच्या संख्येने मोर्चा आलेला आहे. मोर्चा येणारे येतील जातील, पण हा मोर्चा पहा, या लोकांच्या सगळ्यांच्या भावना पहा, चेहरे पहा, ही सगळ्यांची कळकळ आणि सगळे प्रेम तुमच्याबद्दल अटकलेलं आहे. नाहीतर आम्ही काय करतो, साईबाबा संस्थान बचाव, आमका आमका हटाव असं आम्ही पहिल्यांदा घोषणा केली, पण ती घोषणा यावेळेस करणार नाही. आम्हाला सुरेभाऊनी स्ट्रिक्ट वॉर्निंग दिली का अशा कुठल्या प्रकारचे बोलायचं नाही. साहेब आम्हाला वाटतं का भविष्य काळामध्ये साहेबांनी गेट खुला करून गेल्यानंतर साहेब भविष्य काळामध्ये जिल्ह्याच्या कलेक्टर मधून यायला पाहिजे अशा प्रकारचे आमची भावना. एवढा मोठेपणा कशासाठी साहेब? हे आजचा आमचा निर्णय घ्यायचा आहे. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं साहेब, आता गेट खोला, हे सगळं झालं, सगळे व्यापारी सांगते, आम्ही सांगतो. आणि ती सी I S F ही यंत्रणा आहे, ती यंत्रणा आम्हाला शिर्डीकरांना मान्य आहे का? अरे मान्य आहे का? शिर्डीकरांना सी I S F ही यंत्रणा मान्य नाही. तुम्हाला ती आणायची असेल बस स्टँडला ठेवा, पाचशे रुपये ठेवा, हजार रुपये ठेवा, नगरमध्ये रोड ठेवा आणि तिथे ते बळ वापरा आणि तिथली गुन्हेगारी नष्ट करण्याचं काम त्यांना द्या, असं आमचं म्हणणं आहे.
तुम्ही आता या सी I S बांधूच नका. आणि एवढे चांगले संस्थांचे संस्थांची संरक्षण यंत्रणा आहे, इतकी चांगली आहे का? आमचे साई भक्त काय दुसरे कोणी लागले का? त्यांचं प्रत्येक वेळेस चेकिंग करायची. स्वतः स्वतः बोलती साहेब. आता चपलाचा कोणीतरी अधिकाऱ्यांनी निर्णय घेतला, ते गेले निघून. त्या चपला बाहेर व्हायच्या, व्ही I P लोकांना वेगळी ट्रीटमेंट द्यायची, सर्वसामान्य माणसाला वेगळी ट्रीटमेंट द्यायची. सगळ्यांना ट्रीटमेंट सारखी सारखी द्या. येणारा साई भक्त तुमच्यासाठी सगळा सारखा आहे आणि बाबांच्या दानपेटीत प्रत्येकाचं पैसे वाढले पाहिजे. अशा प्रकारचं भविष्यकाळात काम आपल्याकडून करायचंय, एवढी प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. त्यानंतर मोबाईलचा एक विषय, कमलाकर भाऊ बोलतील, चप्पलचा विषय ते बोलतील. मला साहेबांना हात वर विनंती करू नका. चारी गेट उघडे झाले पाहिजे का नाही? लाडू काउंटर सुरू झालं पाहिजे का नाही? स्पेअर पार्ट सुरू झालं पाहिजे का नाही? या सगळ्या आमच्या कळकळीच्या भावना तुमच्यापर्यंत व्यक्त केलेल्या आहे. यानंतर जिल्हा अध्यक्ष कमलाकर कोते पाटील आपल्याला आपलं मनोगत व्यक्त करेल. जय साईनाथ. कोणी पण उठू नका, तुम्ही जागा थांबा.